जय श्री चक्रधर. ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये चार युगांचं वर्णन आलेलं आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. ही युग व्यवस्था परमेश्वराच्या आज्ञेनं चैतन्य मायेने केलेली आहे. कारण परमेश्वराचा सर्व व्यापार ही चैतन्य माया करीत असते. तसं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की परमेश्वराचा सकळे व्यापार शक्ती द्वारक, म्हणजे देवतांच्या माध्यमातून ह्या सृष्टीचा सर्व व्यापार परमेश्वर करवून घेतात आणि ह्या शक्तीची प्रमुख मुख्य शक्ती जी आहे ती चैतन्य माया आहे. आणि ह्या चैतन्य मायेकरवी परमेश्वराने युग व्यवस्था ही सुद्धा करवून घेतलेली आहे. चार युग ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. युगधर्म नावाचं एक स्वतंत्र प्रकरण आहे. या युगधर्मामध्ये कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे चार युग यांचं वर्णन आलेलं आहे. या चारही युगामध्ये परमेश्वर अवतार घेतात आणि जीवांचा उद्धार करतात. कृतयुगामध्ये परमेश्वराचा जो अवतार झाला तो श्री हंस अवतार. श्री हंस प्रभू हे परमेश्वराचे कृतयुगामधील अवतार होत. ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये श्रीचक्रधर स्वामी सांगतात की हे शास्त्र हंस अवतारे ब्रह्मे या प्रती निरूपिले. म्हणजे महानुभाव पंथाचं जे काही ज्ञान परंपरा आहे ती ज्ञान परंपरा श्री हंस प्रभूपासून असल्याचं सांगितलेलं आहे. कृतयुग, या कृतयुगामध्ये श्री हंस अवतार ह्या परमेश्वर अवतारांनी ब्रह्मेयाला निमित्त करून सनक, सनकादिक आणि सनंदन या ऋषींना ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलं आणि ईश्वरीय धर्माची स्थापना केली.
कृतयुगा संपल्यानंतर त्रेतायुग लागलं. ह्या त्रेतायुगामध्ये श्री हंसप्रभूंनी स्थापन केलेला ईश्वरीय धर्म त्याला ग्लानी आली आणि ग्लानी आल्यामुळे हा ईश्वरीय धर्म <coughs> लुप्त झाला. मग पुन्हा परमेश्वराने श्री दत्त रूपाने बद्रिकाश्रम येथे अवतार घेतला आणि बद्रिकाश्रमाला यदुराजा, अरळक राजा आदी अनंत जीवांना ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलं आणि पुन्हा ईश्वरीय धर्माची स्थापना केली. कृतयुगामध्ये जे शास्त्र हंस प्रभूंनी निरूपण केलेलं होतं तेच शास्त्र म्हणजे ब्रह्मविद्याशास्त्र श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला निरूपण करून पुन्हा धर्माची स्थापना केली. या त्रेतायुगामध्ये हा ईश्वरीय धर्म विकसित होत गेला, वाढत गेला. त्रेतायुग संपलं, द्वापारयुग लागलं आणि या द्वापारयुगामध्ये पुन्हा श्री दत्तप्रभूंनी स्थापन केलेला ईश्वरीय धर्म लुप्त झाला, त्याला ग्लानी आली आणि मग परमेश्वराने श्रीकृष्ण रूपाने अवतार घेतला आणि कुरुक्षेत्र भूमीवरती प्रिय भक्त अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता ज्ञान निरूपण केलं आणि पुन्हा ईश्वरीय धर्माची स्थापना केली. जे शास्त्र श्री हंस प्रभूंनी कृतयुगामध्ये निरूपण केलेलं होतं तेच शास्त्र श्री दत्तात्रय प्रभूंनी त्रेतायुगामध्ये यदुराजाला निरूपण केलं आणि तेच शास्त्र भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला <clears throat> Shrimad भगवद्गीतेच्या रूपाने निरूपण केलं आणि पुन्हा धर्माची स्थापना केली. द्वापार युगामध्ये ईश्वरीय धर्म खूप मोठ्या स्वरूपामध्ये विकसित झाला, परंतु द्वापार युग संपल्यानंतर कलियुग लागलं आणि कलियुगामध्ये हा परमेश्वरीय धर्म पुन्हा लुप्त झाला. आणि म्हणून 12व्या शतकामध्ये या कलियुगामध्ये परमेश्वराने श्री चक्रधर रूपाने अवतार घेतला आणि जे शास्त्र कृतयुगामध्ये हंस प्रभूंनी निरूपण केलेलं होतं, जे शास्त्र त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी निरूपण केलेलं होतं, तेच शास्त्र श्रीकृष्ण प्रभूंनी गीतेच्या रूपाने निरूपण केलं आणि तीच श्रीमद भगवद्गीता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या कलियुगामध्ये भक्तिजनांना निरूपण करून पुन्हा ईश्वरीय धर्म स्थापन केला. हा चारही युगामध्ये परमेश्वराचा धर्म अविरतपणे चालत आलेला आहे.
चारही युगामध्ये परमेश्वराचा धर्म चालत आलेला आहे. परमेश्वर पुन्हा पुन्हा अवतार घेत गेलेले आहेत आणि प्रतियुगी परमेश्वर अवतरती असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे प्रत्येक युगामध्ये परमेश्वराने अवतार घेऊन हा ईश्वरीय धर्म या ठिकाणी स्थापन केलेला आहे. परमेश्वराने अवतार घेऊन व्यक्त होऊन जे ज्ञान या जीवाला निरूपण करतात आणि धर्माची स्थापना करतात, तो धर्म पुढे चालून कालांतराने त्याला ग्लानी येते आणि ग्लानी येऊन तो धर्म लुप्त होतो आणि पुन्हा मग परमेश्वर पुन्हा अवतार घेतात. असं हे कृतयुगापासून चालत आलेलं आहे. कृतयुगामध्ये जे परमेश्वर अवतार झाले, श्री हंस अवतार, हे हंस अवतार हंस रूपाने आकाशमार्गे येऊन ब्रह्मेयाला निमित्त करून सनकादिकांना ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलं. म्हणजे कृतयुगामध्ये आकाशातून उपस्थित होऊन परमेश्वराने ज्ञान निरूपण केलं आणि ईश्वर धर्माची स्थापना केली. त्रेतायुगामध्ये श्री दत्तप्रभूंचं हे वैशिष्ट्य आहे की श्री दत्तप्रभू <coughs> वायू वेगाने संचार करणारे ईश्वर अवतार आहेत चारही युगामध्ये. आणि आजही श्री दत्तात्रय प्रभू बद्रिकाश्रमाला शास्त्र निरूपण करतात, काशीला स्नानाला जातात, कोल्हापूरला भिक्षा मागतात, श्री आत्मतीर्थ पंचाळेश्वरला भोजन करतात आणि माहूरगडला निद्रेला जातात. हा ईश्वर अवतार वाऱ्याच्या वेगाने संचार करणारा ईश्वर अवतार आहे. बद्रिकाश्रम कुठे, बद्रिकाश्रम कुठे, काशी कुठे, कोल्हापूर कुठे, पंचाळेश्वर कुठे, माहूरगड, म्हणजे हे फार मोठं अंतर. आणि हे दैनिक दररोज हे ईश्वर अवतार अशा पद्धतीनं संचार करतात. म्हणजे ह्या ईश्वर अवताराचा श्री दत्तात्रय प्रभूंचा संचार वायू वेगाने आहे, वाऱ्याच्या वेगाने आहे. द्वापार युगामधील परमेश्वराचे अवतार श्रीकृष्ण भगवंत रथावर आरूढ होऊन संचार करणारे ईश्वर अवतार आहेत.
भगवान श्रीकृष्ण रथावरती आरूढ होऊन भगवान श्रीकृष्ण रथावरती आरूढ होऊन संचार करणारे ईश्वर अवतार आहेत. आणि ह्या कलियुगातील परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे पायी पायी परिभ्रमण करणारे ईश्वर अवतार आहेत. हे चारही युगातील ईश्वर अवतारांचं वैशिष्ट्य आहे. कृतयुगामध्ये ज्या जीवांना सनक सनकादिकांना ज्ञान निरूपण केलं ते सनक सनकादिक सनंदन सनातन ऋषी अत्यंत उच्च प्रतीचे संस्कारक्षम जीव होते. त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला ज्ञान निरूपण केलं. सहस्रार्जुन राजा ऋषिकुळ ह्या 88,000 ऋषी असे अनेक ऋषीश्वरांमध्ये ऋषींमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्ञान निरूपण करून अनंत जीवांचा उद्धार केला. तेही उच्च संस्काराचे जीव होते. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी पांडव आदी भक्तांचा उद्धार केला. ते सुद्धा उच्च संस्काराचे जीव होते. आणि ह्या कलियुगामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामींनी जे भक्तिजनांना ज्ञान निरूपण केलं, त्यांना घडवून मडवून त्यांना योग्य बनवून त्यांना धर्माचे अधिकरण बनविलं. ह्या कलियुगामध्ये हे जे जीवांच्या उद्धाराचं कार्य श्री चक्रधर प्रभूंनी केलेलं आहे हे एक अप्रतिम असं ईश्वर अवताराचं कार्य आहे. ह्या इतर अवतारांपासून श्री चक्रधर प्रभूंची वेगळीकता आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू स्वतःबद्दल सांगतात की कवना कवनी व्यसन, कवना कवनी व्यसन, एथ जीव उद्धरी जती हेची व्यसन. कोणत्या ईश्वर अवताराला कोणतं व्यसन आहे, कोणत्या ईश्वर अवताराला कोणतं व्यसन आहे, परंतु आम्हाला फक्त जीवांचा उद्धार करणं हेच आम्हाला म्हणजे आमचं व्यसन आहे असं श्री चक्रधर प्रभू सांगतात. श्री चक्रधर प्रभूंना पतित पावन पतित उद्धारक ईश्वर अवतार मानला जातो. आणि हा ईश्वर अवतार पायी पायी फिरणारा, अनवाणी फिरणारा ईश्वर अवतार आहे.
कारण ह्या सृष्टीमध्ये अनंत जीव दुःख भोगत आहेत. जडत्वाचे नरक भोगणारे सुद्धा अनंत जीव आहेत आणि हे अनंत जीव जडत्वाचे दुःख भोगणारे, जडत्वाचे नरकाचं दुःख भोगणारे हे जीव आहेत. हे अणुरेणूमध्ये ह्या देवता ह्या जीवांचं संपादकत्व करतात आणि हजार वर्ष त्या अणुरेणूमध्ये हे जडत्वाचं दुःख भोगणारे अनंत जीव ह्या मातीमध्ये, दगडामध्ये, अणुरेणूमध्ये आहेत. ह्या जीवांचा सुद्धा उद्धार करणं हे श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारलेलं कार्य आहे. आणि म्हणून परिभ्रमण करीत असताना, पायी पायी चालत असताना रस्त्यामधील दगड आहेत, धोंडे आहेत, त्या दगड धोंड्यांमध्ये, मातीमध्ये, अणुरेणूमध्ये जडत्वाचं संपादकत्व जीवांना करून देवता दुःख भोगवितात. त्या जीवांना संबंध देऊन त्यांना त्या दुःखातून मुक्त करणे हे कार्य श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारलेलं होतं आणि म्हणून ते अनवाणी फिरत होते आणि परिभ्रमणामधून अनंत जीवांचा उद्धार करीत होते. म्हणजे कृतयुगामधील ईश्वर अवतार श्री हंस प्रभू आकाशमार्गे येऊन जीवांचा उद्धार केला त्यांनी. त्रेतायुगामध्ये वायूच्या वेगाने परिभ्रमण करणारे श्री दत्तात्रय प्रभू यांनी अनंत जीवांचा उद्धार केला. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी रथावरती आरूढ होऊन परिभ्रमण करून जीवांचा उद्धार केला. परंतु ह्या कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पायी पायी अनवाणी पायाने फिरून अनंत जीवांना जे जडत्वाचे दुःख भोगत आहेत या मातीमध्ये, दगडामध्ये, त्यांना संबंध देऊन त्यांचा सुद्धा उद्धार केला. असा हा परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे पतित उद्धारक, पतित पावन ईश्वर अवतार म्हणून ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये श्री चक्रधर प्रभूंचं वर्णन आलेलं आहे. हा पतित पावन ईश्वर अवतार आहे. जे दुःखी जीव आहेत, जे पतित आहेत, त्यांना ज्ञानोपदेश करून, त्यांना सन्निधान देऊन, त्यांना घडवून मढवून आपल्या मोक्षाला, प्रेमाला पात्र करणारे ही ईश्वर अवतार आहेत. अशा पद्धतीनं ह्या चारही युगातील ही ईश्वर अवताराची विशेषता अशा प्रकारची आहे. आणि म्हणून श्री नागदेवाचार्य म्हणतात की जीवाचं उद्धार करून घेण्याचं काम सर्वात जास्त सोपं श्री चक्रधर प्रभूंच्या सन्निधानामध्ये आहे. श्री चक्रधर प्रभूंची अस्थिपरी ही सर्वात सोपी अस्थिपरी आहे आणि श्री चक्रधर प्रभूंच्या अवतार कार्यामध्ये जे जीव उद्धरले ते सहजतेनं उद्धरून जातील. येणे जो नुद्धरे तो कहीची न नुद्धरे, असं श्री नागदेवाचार्यांचं वाक्य आहे. श्री चक्रधर प्रभूंच्या सान्निध्यात स्वतःचा उद्धार करून घेणं ह्या जीवांना सहज सोपं आहे. आणि इथं जर उद्धार नाही करून घेतला तर बाकी ईश्वर अवताराच्या सान्निध्यात तेथील कठीण अस्थिपरी आचरणं ह्या जीवांना किती कठीण असेल, शक्य होईल का नाही हे सांगता येत नाही, असं श्री नागदेवाचार्य आपलं मत नोंदवितात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.